नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी झणझणीत बेडगी मिरचीची लसणाची चटणी. तर बघा, नेहमीच आपण लवंगी मिरचीची तिखट झणझणीत अशी चटणी बनवतो, पण आज मी इथं बेडगी मिरचीपासून आपण ही चटणी बनवणार आहे. खायला पण छान लागते, कमी तिखट एकदम, आणि पचायला पण चांगली, कुठलाच त्रास वगैरे काही होत नाही आणि पोटाला किंवा पोटामध्ये आग पण होत नाही. आणि मस्त अशी ही बेडगी मिरचीची कमी तिखटाची आपण चटणी बनवणार आहे. तर इथं बघा तुम्ही, मी इथं बेडगी मिरची घेतली, पन्नास ग्राम आपण ही मिरची घेतलेली आहे. हिची देठ आपल्याला इथं काढून घ्यायची आहे. तर देठ अशा पद्धतीने आपण इथं काढून घेणार आहे. लसूण घेतलाय आपल्याला इथं अर्धी वाटी लसूण लागणार आहे, म्हणजे साधारण चार लसणाच्या गड्ड्या आपण इथं सोलून घेतलेल्या आहेत. तर इथं अर्धी वाटी लसूण, अर्धी वाटीला एक वाटीला थोडासाच कमी आहे, म्हणजे असा हा लसूण घेतलाय आपण. आपल्याला लागणार आहे इथं कच्चं तेल, तेल उकळून वगैरे आपण घालणार नाहीये, कच्चं तेल वापरणार आहे. आणि इथं चवीसाठी मीठ. तर सगळ्यात आधी आपण इथं मिरच्यांची देठं काढून घेऊया. मस्त लागते ही चटणी बघा. तर अशा पद्धतीने आपण ही देठं काढून घेतली. कढईला पाणी ठेवले आपण, तर पाण्यामध्ये आपल्याला ही मिरची जवळजवळ एक दहा पंधरा मिनिटं अशी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे जे जे करून आपली चटणी मऊसूत आणि छान वाटली जाईल. तर इथं बघू शकता आपण ज्या मिरच्या आहे त्याचं पूर्ण देठ काढून पाण्यामध्ये दहा पंधरा मिनिटं छान अशी हिला भिजवून ठेवायची आपल्याला. तर इथं बघू शकता दहा मिनिटं झालेत, आपली मिरची ती बऱ्यापैकी आता इथं भिजून निघालेली आहे मस्त अशी बघा. तर अशी मस्त ही आपल्याला मिरची भिजवून घ्यायची. इकडे आपण मिक्सरचं भांडे घेतले, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही मिरची इथे टाकायची आणि असं चांगलं नितळून त्यातलं मिरची आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण लसूण पाकळ्या, ह्यात टाकूया मीठ आणि मिरची. मिक्सरवर आपण हिला बारीक करून घेऊ. तर बघू शकता आपली चटणी इथे आपण पाणी न टाकता इथं वाटून घेतलेली. हे बघा, मस्त आपली लाल भडक अशी आपली चटणी तयार झाली. दिसायला फक्त ही लाल आहे, पण चव याची एकदम कमी तिखट अशी चव आहे, मस्त होती, छान लागते ही चटणी.
तर चटणी आपली इथं वाटून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वरतून हे कच्चं तेल थोडंसं घेतलेलं आहे. तेल उकळून टाकणार नाही आपण. कच्च्या तेल आणि चटणीची चव आहे ना खूप छान लागते. तर इथं बघा मी कच्चं तेल टाकलेलं आहे वरून. अशी चटणी जर करून ठेवली ना तर तुम्ही सहा महिने जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी कधीही हिला तोंडी लावायला तुम्ही घेऊ शकता, मस्त लागते. कारण मी नेहमी करते ही चटणी घरामध्ये, माझ्या मुलाला आवडते त्यामुळे मी करूनच ठेवते. तर अशी चटणी बघा तुम्ही करून बघा, वरण भातासोबत तर खूप छान लागते अशी चटणी. याची टेस्ट एक वेगळीच टेस्ट आहे, कारण की पहिली गोष्ट म्हणजे ही कमी तिखटाची चटणी आहे, जास्त तिखट वगैरे नाही. असं जरा तेल टाकून फ्रीजमध्ये ठेवली ना किती दिवस तुम्ही ठेवा आणि मस्त कधी पण असं जेवणाच्या टायमाला काढून आपण हिला खाऊ शकतो. हे बघा छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे आता. अशी मस्त काचेच्या बरणीत जर ही चटणी भरून ठेवली ना अजिबात ह्याला बुरशी वगैरे काही चढत नाही बघा. फक्त ठेवताना आपण हिला फ्रीजमध्ये ठेवायची, वर ठेवायची नाही अजिबात. इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली बेडगी मिरची मिरचीपासून आपण ही छान अशी लसणाची चटणी तयार केली. अगदी सोपी रेसिपी आहे पण चवीला एकदम छान आहे. जर तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही ही चटणी नक्की करून बघा, एकदम भारी लागते. शिळ्या भाकरी बरोबर तर एकदमच भारी लागते, किंवा साधं वरण भात केला तरी तोंडी लावण्यासाठी एकदम छान अशी ही चटणी आहे. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.